साडी कितीही जुनी झाली ना किंवा कितीही खराब झाली तरीही फेकायची इच्छा होत नाही. असाच हा आजचा व्हिडिओ. आणि मी आहे Rita, Rita creation with Perfection तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर अशीच माझ्याकडे एक सतरा अठरा वर्ष जुनी ही साडी आहे. या साडीला मध्ये मध्ये खूप डाग लागलेले आहेत, कुठे कुठे फाटलेली सुद्धा आहे. हार्डली यामधून एक ते दीड मीटर कापड छान होता आणि त्यातूनच आठ ते नऊ वर्षाच्या मुलासाठी कुर्ता शिवायचा विचार केला. मी नेहमी स्टिचिंग करत नाही, पण मला स्टिचिंग करायला आवडतं. सो आज कुर्ता शिवायचा फर्स्ट टाईम प्रयत्न करते. लायनिंगसाठी कॉटनचा हा क्लोथ घेतलेला आहे, त्याचे चार भाग करून घेतले. त्यानंतर एक जुनी कुर्ती त्यावर ठेवून त्याचे मेजरमेंट घेतले. मेजरमेंट घेताना मी एक ते दीड इंच जास्ती घेते आहे, कारण हाफ इंच शिलाईमध्ये जाणार आहे आणि रेडी कुर्ता आपल्याला एक इंच मोठा लागणार आहे. स्टिचिंगची आवड असल्यामुळे नेहमी मी काहीतरी स्टिच करत असते. साडींपासून लाँग गाऊनसुद्धा स्टिच केलेले आहेत. तसेच घरी असलेल्या पॅन्ट पीसपासून पिलो कवर किंवा रगसुद्धा मी स्टिच केलेले आहे. छोट्या छोट्या उरलेल्या कापडांपासून पोटली बॅग, पर्ससुद्धा मी स्टिच केलेले आहेत. त्या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते. तर अशा पद्धतीने मेजरमेंट करून घेतलेले आहे. इझी पद्धतीने आपण घरच्या घरी कुर्ती कटिंगसुद्धा करू शकतो. त्यानंतर फ्रंट नेक कट करताना तीन इंचावरती कट लावून घ्यायचा आहे आणि बॅक नेक कट करताना एक इंचावरती कट लावून घ्यायचा आहे, कारण आपण इथे स्टँड कॉलर लावणार आहोत. हे कटिंग झालेले लायनिंग व्यवस्थित साडीवरती ठेवून घ्यायचे आहे आणि परत साडीची कटिंग करायची आहे. तर कापड सरकत असेल तर त्याला तुम्ही सेफ्टी पिन किंवा नीडल्सनी सिक्युअर करू शकता, नाहीतर साधी एक पाच नंबरची किंवा सहा नंबरची शिलाई मारून तुम्ही व्यवस्थित लावून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही कटिंग करू शकता, त्यामुळे कापड हलणार नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लायनिंग आणि कापड व्यवस्थित कटिंग करून अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहे. त्याला सेफ्टी पिननी सिक्युअर करायचे आहे. त्यानंतर शोल्डर स्टिच करायचे आहे. अशा पद्धतीने दोन्ही पार्ट स्टिच केलेले आहे. त्यानंतर फ्रंट पार्टला बटनपट्टी लावायची आहे. बटनपट्टी लावण्यासाठी वरती येणारा किंवा वरती दिसणारा पार्ट जो आहे त्यासाठी मी साडीची बॉर्डर यूज करते आहे आणि जिथे बटन होल करायचे आहे त्यावरती लायनिंगचा कापड यूज करते आहे. बटनपट्टी लावून घेतल्यानंतर कॉलरचे मेजरमेंट घ्यायचे आहे. कॉलरचे मेजरमेंट घेण्यासाठी सर्कल पार्ट जो दिसतो आहे त्याचा प्रॉपर मेजरमेंट घ्यायची आहे. कॉलरसाठी साडीची बॉर्डर यूज करायची आहे. त्यासाठी आपल्याला स्ट्रीप कॅनव्हास लागणार आहे. स्ट्रीप कॅनव्हास नसेल तर तुम्ही लायनिंगचा कापड जो आहे तो डबल घेऊन यूज करू शकता.
तुम्ही बघू शकता, घरच्या घरी इतक्या साध्या सिंपल पद्धतीने आपण घरीच कुर्ती स्टिच करू शकतो. तर अशा सिंपल पद्धतीने आपल्याला स्लीव्हजसुद्धा कट करून घ्यायच्या आहे, त्याला लायनिंग लावून घ्यायचं आहे आणि कुर्तीला स्लीव्ज अटॅच करायचे आहे. Final product ready. आठ ते नऊ वर्षाच्या मुलासाठी एक सुंदर शेरवानी किंवा कुर्ती तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.